अगस्ती सहकारी कारखान्याची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं व्यासपीठावर उपस्थित या कारखान्याचे चेअरमन, या सभेचे अध्यक्ष आदरणीय सीतारामजी गायकर साहेब, सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय उपस्थिती, समोर बसलेले सर्व शेतकरी बांधव, या भाग्यलक्ष्मी अगस्ती सहकारी कारखान्याचे सर्व हितचिंतक, उपस्थित सर्व मीडिया. खरं तर बऱ्याच जणांनी अगस्ती सहकारी कारखाना कसा चालावा किंवा ह्या कारखान्यामध्ये झालेली आधीची उधळपट्टी, आता काय झालं, कारखान्याची क्षमता वाढवली दुसऱ्यांनी आणि भोगायला आलं मला. शेतकरी समृद्धी मंडळाचा अध्यक्ष झालो साहेब, नावापुरता नाही ना, नाही तर मग फक्त बैठकांपुरता अध्यक्षाला बोलवायचं, तसं होत नाही, आम्हाला बोलवतात. परंतु दोन हजार एकोणीसला आपण जे परिवर्तन केलं होतं त्यानंतर कारखान्यावरती जे काही बाकी तालुक्याच्या बाबतीत बोलत नाही. खरं तर सहकार आणि विधानसभेचं राजकारण खूप वेगळं आहे. कारखाना हा चालतो त्याच्या कारखान्याच्या प्रॉफिटवरती. आता इथं प्रॉफिटच नाही तर चालायचा प्रश्न मोठाच. पण डॉक्टर साहेब आमच्या गुलाबी गुलाबी वादळानं मदत केली बरं का. जर ते गुलाबी वादळ माझ्या मागं नसतं तर कदाचित गेल्या वर्षीच कारखाना बंद पडला असता. शेळकेंना आउट ऑफ जाऊन त्यावेळेला निधी द्यायला लावला आणि ह्या वेळेला पण चौऱ्याण्णव कोटी भेटू नये म्हणून रथी महारथी तिथं चक्रा मारत होते. बऱ्याच जणांनी अहवाल पाठवला होता की यांना कर्ज देताच कसं, यांची क्षमताच नाही फेडायची, कर्ज देता कसं. मला सांगा रे, घरात एखादं पेशंट नसावं कुणाच्याच घरात, पण असलं तर ते जगवायचं तर उसनवारी करून का होईना आपण पैसे आणतो आणि जगवतो, दुसरा दिवस काढतो ना, असं म्हणत नाही ना की हे जाऊ द्या मेलं तर म्हणू द्या, असा म्हणणारा जर असेल तर त्याच्यासारखा नालायक कुणी नाही.
मी प्रयत्न केला, गायकर साहेब आजारी होते तिथे जात होतो. खरं तर मी म्हटलो असतो की मी काय अगस्ती कारखान्याचा चेअरमन नाही, आधीचं पापही मी केलं नाही. मी तसं म्हटलं नाही, हा कारखाना चालला पाहिजे. आणि एवढंच नाही तर मी कारखान्यात एका समारंभाच्या निमित्तानं आलो होतो, मला वाटतं सप्ताह होता, तिथंच गायकर साहेब अनुदान आपलं कर्ज भेटायच्या आधी तुम्हाला म्हटलं होतो की कामगार आणि उत्पादकांच्या हिताचं काम तुम्हाला करावं लागेल. मला सांगावं, दोन हजार एकोणीसच्या आधी गाड्यांचे डिझेल डिझेल जात होतं ना. मुंबईची कोणत्याही पक्षाची सभा असू द्या, इथून गाड कारखान्याच्या गाड्या जायच्या. प्रथा मोडली ना आपण ती. आमचं भगवं वादळ येणार आहे, पण आमचं गुलाबी वादळ येणार आहे, पण रुपया घेणार नाही बरं का. म्हणजे असं परत कुणीतरी म्हणायचं का कारखान्याचाच पैसा वापरला तिथं, असं काही होणार नाही. वाटलं तर कारखान्यावर जेवायला पण घालू नका बरं का, नाही तर उद्या कुणीतरी म्हणायचं कारखान्याचा आजी दादाला चहा पाजला. इच्छाच नाही. आत्तापर्यंत जे केलंय ते प्रामाणिकपणानं केलं. लोकांनी जी काही संधी दिली ती प्रामाणिकपणानं. सांगा हो गायकर साहेबांनी की रुपयाला लागी नाही का ह्या कारखान्याचे नाही कुठल्याच याला. पण आता माझी विनंती आहे, सगळ्यांची जी इच्छा आहे तर करा एकदाची कारवाई. हा चोर आहे तर चोरच ना. मला तर वाटतं ना आमच्या आमदारांच्या दर पंचवार्षिकला प्रॉपर्ट्या जाहीर करायला लावतात ते. आतापर्यंत जप्त कुणाची झाली असं काही कळालं नाही मला. तसं मला वाटतं संचालक मंडळालाही तसंच करावं आणि अधिकाऱ्यांनाही तसंच करावं, आहे की नाही? कारण असा पायंडा पाडला तर काय अडचण आहे. मग एवढं सगळं प्रामाणिकपणानं काम करायचं. मला एखाद्या मित्रानं उसने पैसे दिले ना तर मी त्याचा आभार मानतो. अरे मित्रा, मी अडचणीत होतो, तू पाच लाख दिले, धन्यवाद. आपण मात्र काय बोलतो, दिले तर काय उपकार केले. अरे काय रे काय रे, हा खरंच नाही उपकार केले अजितदादांना. त्याला त्यांचा आमदार होता म्हणूनही नाही, हा कारखाना वाचवायचा होता. चार कारखाने बाजूला केले होते, पण दिलं अजितदादांनी. आम्ही गायकर साहेब आम्ही भेटलो, ते सांगितलं की साहेब करावं लागन, ही कारखाना बंद पडला तर आम्हाला दुसऱ्याच्या दारात उभे राहायची वेळ येईल. आता आपल्याला सगळ्यांना सांभाळायची. परत एकदा सांगतो, निवडणुका पुढं आल्यात म्हणून बिलकुल आव्हान करत नाही तुम्हाला, बिलकुल भावनिक आव्हान करत नाही तुम्हाला. त्यावेळेला करायचं ते करा. पाच वर्षात मी जे करायचं ते केलंय, तुम्हाला पटलं तर घ्या, नाही ते सोडून द्या. पण कारखाना वाचला पाहिजे. आणि कारखान्याला कामगार भेटत नव्हते, ऊस तोडणी कामगार येत नव्हते, याला जबाबदार कोण आहे हे पण आपण नीट लक्षात घ्या. कारण आधी बदनामी करायची आणि नंतर म्हणजे नांद्र गाड्या नांद्र गाड्या, कसं नांदायचं?
त्या त्यामुळं कोण हितचिंतक आहे त्यापेक्षा भाषणं करणं किरण लहामटेला खूप सोपं आहे, पण गायकर साहेबांना आणि त्या संचालक मंडळाला हा कारखाना चालवायचा आहे, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा, त्या कामगारासाठी टाळ्या वाजवा, त्या शेतकऱ्यांसाठी ज्यांनी झळ सुचली त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि गायकर साहेब, मी परत एकदा सांगतो की तुम्हाला ह्या मायबाप जनतेनं मोठं केलंय, सहकार क्षेत्रात एवढं मोठं तुम्हाला सगळ्यांना स्थान दिले, मलाही जनतेनं मोठं केलंय. त्यामुळं जे करायचं ते जनतेसाठी केलं, एक वेळा माझ्यासाठी नाही केलं तरी चालेल, पण हा शेतकरी केंद्रबिंदू ठेवा, हा कामगार केंद्रबिंदू ठेवा आणि त्यांच्यासाठी जे जे करता येईल ते करा. तुम्ही जे काही मायबाप जनतेसाठी चांगलं कराल त्यासाठी मी सदैव तुमच्या बरोबर आहे हा शब्द देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या.